हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर येथे अजय गौरीची लग्नानंतरची पहिलीच आंघोळ आहे आणि येथे हळद उतरवणीचा कार्यक्रम चालू आहे आणि यात बरेच खेळ खेळले जातात, तर तुम्हीही एन्जॉय करा. कोणाला I hope तुम्हाला नक्की आवडेल. आणि बाबांना देखील खूप अनुभव आहे. बाबांनी देखील बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आहेत.
आमचा नाही फोटो काढायचा. अरे नवरा नवरीचा. यांनी जण गार पाणी कशाला धुता? इथून घ्या पाणी. आणि तो झालं का पाणी? किती झाले? चार झाले.
त्यांनी लय कष्ट घेतले सगळ्यात जास्त.
तिथं लावलं होती नव्हती म्हणा त्यांनी. काय ते त्यांना बी तिथं आपल्याला नाही भेटलं नाही तर.
तू पण
लावायची दीपाली, पाच सात जणी गवाय
सात जणी नाही बस झालं काय?
नाही, तुम्ही राहिलात ना.
नाही, सात जणी नाही लावती ना, पाच जणीच लावते.
नाही नाही, पाच सात चालतात ना. पाच. कोण बसत आहे? हो. कलर बाई बसा सुपारीचं काय
मला नाही बाई माहिती ते.
सांगते मी, चल.
नाही आहेत का दुसऱ्या?
ननंदबाई आहे ना.
अरे ताट पुढे द्या आणि ते
पाणी ओतावं लागतं ना वरून.
तुम्ही बसा ना.
पाणी नाही टाकायचं.
नाही पाहिजे
सुपारी कभी उजव्या हातात नाही, डाव्या हातात.
डाव्या हातात, डाव्या हातात.
हे उद्या घरी.
नाही, याच्यात सुपारी टाकली होती ना. नाही, छोटी पाहिजे हळदी कुकाची याच्यात छोटी होती ना.
टाकली होती ना.
उंड्याची सुपारी दिलती का?
नका बघ बर का.
दोन बोट धरा.
तुटतील मग तेच ना.
दोन दोन अजय.
तू दोन हाताने.
सोडायची नाही. गरम पाणी होता ना वरण ते मग.
हात नाही जाऊन द्यायची.
दोन दोनच बोटे.
पुढे धरा ना जरा तुम्ही.
हा,
म्हणजे लगेच काढायला.
बारीकच आहे.
ते घे ना इकडे.
निघली नाही पाहिजे.
सोडायचं काम करा.
ध्यानच नाही उठवायचं.
त्या पोरीला सुटत नाही, ती अशी धरायची. तू दोन्ही बोटात झालं संध्याकाळ सुटत का?
गौरी खाली एवढ्याच वाजल्या पण कटर सुटत नाही. शेवट सोडून दिली ये वाईट जाऊ दे म्हणलं.
हातात
मुठीत नाही जरा, दोन बोटात.
दोनच बोटे हो का, तीन बोट खाली. त्या मम्मी नीट हाऊस नाही घातलं तुला.
एखाद्या वेळेस तर कॉम्प्रोमाइज कर.
मग तिकडे कॉम्प्रोमाइज होणार नाही मग नंतर.
तिकडे दोन हात. बघा, हा.
हा, दोन्ही हात आहे मग नंतर.
नको.
सोडायची.
एकच हाताने सोडायचे नंतर.
हा.
विचार असेल का बघून सोडा.
सोडू.
ती हळदीचं
आणि तुला एकाच हाताने सोडायचं.
आता सोड, आता एकाच हाताने.
डाव्या हाताने सोडायचं.
बांगडे फोडू नका. सावकाश.
ई थांब तुम्ही जोरात.
ताकद लावली.
जीभ हा.
पाच सहा तरी लटकलं पण नाहीच कटर सुटत नव्हती. शेवट ड्रायव्हरला जाऊ दे.
सुटलं काय
ते काय हाताने काढून घेतली पण सुटलो नाही.
पाण्याने घसरतोय ना.
बोट मोकळी झाली बाई खाली. मोकळी नका करू.
किती वाजता उठले होते तुम्ही?
फारच उशीर उठले.
माझी नका तुम्ही नका दोन हात लावताय बरं का.
नाही का तोचल्यावरती पोरीला सोडावं लागेल ना.
असं आहे ना, असे दोन्ही हात आहेत ना असं.
पाच
एका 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 हा त्याच हाताने.
हा, टाक पाच किलो. हा.
हळूच जोरात नको.
जोरात नको आणू. पाच बारा झालं मग समजू.
गौरी तू लावा, गौरी तू लावा.
हा.
पलीकडून हा हे करून लावा.
अंगात बघ कशी झाली.
पाणी दे प्यायला, पिचकाऱ्या मारते तोंड.
त्याची झोपच नाही झाली काय ना, बरं आणलं.
ते घेत आले.
तू ही कर, पदर घे, कानात पाणी घे.
तोंडात गेलं पाहिजे.
आता परत हुशार हो.
आता बघ, तोंडात जाऊन देऊ.
याच्या का बघायचं नाही. तिकडे बघ.
कानात पाणी जाईल, कानात नका.
कानात.
कानात हा.
तोंड बघून मार ना.
तोंड धुतलं पाहिजे सगळं.
हळद लावलेलं देऊन का?
हा, पूर्ण मार तोंड.
अयो.
नाही आता एवढं.
अजून एकदा मार.
तू मार बरं.
झालं का?
मम्मी ते ताब्यात.
चांगला मोठा गोळा घेऊन आणणार.
हात लावायचा आडवा, डावा हात लावायचा अजय, आडवा लावायचा, डावा हात लावायचा.
अजय बरोबर हुशार आहे.
मारू दे ना.
हात नाही.
असं असं डावा हात आडवा लावायचा.
हा.
नाही नाही, कानावर नाही मारायचं. कानावर नाही
पाणी गेले कांटाळी बस.
तोंडावर मारू दे ना एखादी. प्रेशरच नाही मार.
जोरात.
नाही, पाणी कमी घ्यायचं, प्रेशर वाढतं. कमी घ्यायचं पाणी. कमी घ्यायचं.
गोणी काय?
ते टोपी नको लावायची, टोपी नको चालू.
बघ आहे का?
प्रेशर नाही याच्याकडे.
पाण्यात जाईन म्हणून.
पाणी थोडं घे ना तोंडात.
हा, खरं बुवा.
तोंडात पाणी थोडं घे. तोंड कर ना अरे, एकदा तरी कर ना. हा.
ए, तिची मुलगी काय पडून देईना बुवा.
अरे एकदा एकदा मारू दे ना, खाली बस, एकदा मारू दे.
जोरात हे करायचं.
याच्या कानात जाते पाणी.
तोंडावर नाही मारून दिलं आणि बायकोच ऐकू शकत नाही. काळ्या दगडावरची लेख. झालं पाच वेळा गौरी?
आता उभी राहा पाटावर, तुम्ही मागून.
आता उभं राहून
पाट पाट माग, पाट माग ठेवलं.
इकडून उभं राहणार.
चौरंग नाही का? चौरंग खालीच आहे ना?
मागचं बॅकग्राऊंड.
त्यांनी चौरंगावर उभं राहायचं आणि गौरीने पाटावर आणि
घ्या, मोर घ्या.
उरका पाट घे.
एखाद्या पोराला घेऊन
शिरशाला उभं कर ना थोडंसं.
केलंच नाही का काही तुम्ही? चार पाच पोरं घालावला, तुमचे पोरं नाही, अजून एक पोर तरी गेला.
पोरं गेले शाळेत सगळे.
कामवाल्यांचे नसते.
आता पडले.
तिथेच थांब, त्याच्यात गरम टाका.
गरम पाणी, गरम पाणी, गरम पाणी.
टाका त्यात एक तांब्या.
खांद्यावर हात ठेवा तुम्ही गौरीच्या. टाका म्हणजे गरम टाकतात टाकते.
हा, आधी गार टाका, लगेच गरम टाका. आणि वाक ना तू रे.
बाई पुढे येतात सगळं वरती. असं पडलं पाहिजे.
हा, हे बघा. वता आता.
वता गरम पाणी.
पटापटा वता जरा. गार गरम नाही करायची. गार गरम नाही, सगळंच गरम आहे.
काही सोड.
पाणी आणू का गरम थोडं अजून? होय मावशी, पाणी आणू का गरम अजून?
पहिलं चांगलं बांधून तुला.
ना ना ना, अर्धी बादली.
अहो, वर जाऊन आंघोळ करताय.
हा.
नाव घे. काय आता सोडायचं?
झालं सोडलं नाव काय?
इकडे पुढं जावा.
हा.
इथे याला बांधायची.
असं बसूनच घालायचं पाणी आता.
तिथेच बांधून टाका. ए अजय, वाडी पोत पेरल्या काढाया आणि बाईचं नाव घेतो असं म्हणायचं मोठे तुला नाव येते.
बसून घालायचं पाणी.
वाडी पोत पेरल्या करड्या.
आणि मी गेलो आणायला तर बा सासा लागल्या वाडाया.
गौरीचं नाव घेतो. हा, सासा लागल्या वरडाया.
कोणाचं नाव घेतो?
गौरीचं नाव घेतो, सासा लागल्या वरडाया.
ओरडायला, हा, ओके. आवाज थोडा मोठा.
आवाज.
आवाज मोठा, इकडे ऐकाय नाही आलं.
हेच डबल मग.
होय, डबल.
डबल घ्या, डबल मोठ्याने घ्या.
वन्स मोर कर, चल, इकडे ऐकाय नाही आलं आम्हाला.
लवकर पटकन.
हा.
एकच पाठ केलं.
नाही नाही.
नाही नाही, आधी नाही, आधी.
अजय, हा.
इतक्या वेळा नाव घेशील तेवढं आयुष्य वाढेल.
मेंगलवाडी पर्यंत कळलाय.
हा, हाय तसंच घे, येतंय.
तेच काय, मंगळसूत्र आहे सौभाग्याची सून, अजयरावांचं नाव घेते पडवळांची सून.
हा, ओके.
आधीच नाव नाही ऐकायला आलं.
जाऊन दे आता.
चला, पाच जण चल.
गार पाणी असेल का?
आता थंड पाणी.
तर असा होता आजचा व्हिडिओ, लग्नानंतरची पहिली आंघोळ अजय गौरीची. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. Bye bye.